India times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. मुंबई महानगरपालिकेतील ऑपरेटर अवर्ग पदावरून तब्बल पस्तीस वर्षाच्या प्रदीर्घ यशस्वी कार्यानंतर सेवानिवृत्त झालेल्या मनोहर परशुराम खंडागळे यांच्या सेवानिवृत्ती समारंभ कार्यक्रमाचे आयोजन दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी गुजराती हॉल वडवली येथे सायंकाळी सात ते दहा या कालावधी अंतर्गत करण्यात आले होते. सेवानिवृत्त सत्कारमूर्ती मनोहर खंडागळे यांचे मुले, जावई, नातेवाईक, आप्तस्वकीय तथा मित्रपरिवार यांच्या माध्यमातून आयोजित सदर सत्कार समारंभ सोहळ्याचे प्रमुख अतिथी तथा अध्यक्षस्थान भूषवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा प्रदेश सरचिटणीस किसनराव तारमळे यांना विशेष आमंत्रित करण्यात आले होते. तसेच सदर कार्यक्रमासाठी माजी नगरसेवक प्रकाश मामा पाटील, माजी मुरबाड शहापूर संघटना अध्यक्ष बाळू कडलक, कोषाध्यक्ष दीपक विशे घोलप, राऊत गुरुजी, जयराम भोईर, शंकर पोर अशा व इतर अनेक मान्यवरांना देखील विशेष आमंत्रित करण्यात आले होते. तसेच सदर कार्यक्रमाअंतर्गत मनोहर परशुराम खंडागळे यांना सेवानिवृत्ती समारंभानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी मित्रपरिवार, नातेवाईकांनी अलोट गर्दी केली होती.
ऐ दिल लाया है बहार, अपनों का प्यार, क्या कहना।
मिले हम छलक उठा खुशी का खुमार, क्या कहना। खिले खिले चेहरों से आज घर है मेरा गुल गुलजार, क्या कहना।
खिले खिले चेहरों से आज घर है मेरा गुल गुलजार, क्या कहना।
ऐ दिल लाया है बहार अपनों का प्यार, क्या कहना।
मिले हम छलक उठा खुशी का खुमार, क्या कहना।
सेवानिवृत्त सत्कारमूर्ती मनोहर खंडागळे तसेच त्यांच्या पत्नी मनीषा खंडागळे यांच्या माध्यमातून सदर कार्यक्रमासाठी अध्यक्षस्थान भूषवणाऱ्या तसेच विशेष आमंत्रित असणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा प्रदेश सरचिटणीस किसनराव तारमाळे यांचा खंडागळे परिवाराच्या माध्यमातून पुष्पगुच्छ देत विशेष सन्मान करण्यात आला. सदर सेवानिवृत्त सोहळ्याचे प्रमुख सत्कारमूर्ती मनोहर खंडागळे तसेच त्यांच्या पत्नी मनीषा खंडागळे यांचा नातेवाईक, मित्रपरिवार तसेच आप्तस्वकीय यांच्या माध्यमातून मनोहर तसेच मनीषा खंडागळे या दाम्पत्याचा शाल तसेच पुष्पगुच्छ देत विशेष सन्मान करण्यात आला.
त्यांचा या कार्यक्रम सेवानिवृत्तीचा आपण करायला आलेला आहोत. माणूस काम करत असताना कामाची एक पोचपावती शेवटला सेवानिवृत्तीला मिळते, ती खऱ्या अर्थाने चांगली असते. या मुंबईसारख्या महापालिकेमधून सेवानिवृत्त होऊन चांगलं स्वच्छ आणि चांगल्या मनाने निवृत्त झालेले आपले मनोहर खंडागळे हे अतिशय सुंदर आणि त्यांनी चांगलं काम केलं. ज्या आईवडिलांनी आपल्याला या महालक्ष्मी नगरमधून घडवलं, जिथे आपण लहानाचे मोठे झालो, ते मोठं होत असताना सुद्धा नोकरी लागलेली होती आणि नोकरीच्या निमित्ताने आपण आता चांगल्या ठिकाणी आलो, मुलींना शिक्षण दिलं. प्रत्येक वडिलाचं मुलगी हे आत्मा असतो आणि मुलीवर अतिशय प्रेम असतं, ते वडिलांचंच असतं, दुसरं कोणाचं नसतं. की नवरा बायको कसं असावं याचं एक ताजं उदाहरण म्हणजे मनोहर आणि गुलाब. आज पस्तीस वर्षाच्या काळामध्ये सुद्धा चांगलं शरीर ठेवणं ही काही साधी गोष्ट नाही. मनोहर कामाला गेलं तरी संपूर्ण कुटुंब आणि गावचे नातेवाईक पाहुणे सर्व सांभाळणं गुलाबने अतिशय चांगल्या पद्धतीने केलं. मनोहर कामाला गेले तरी त्या परपंचामध्ये आपल्या माणसांना चांगलं गुंतवून त्यांना चांगलं जेवण देणं, खाणं देणं हे सांभाळण्याचं काम खऱ्या अर्थानं केलं. मनोहरने लहानपणापासून जे खाच खजगा सगळं भरून काढलेलं आहे की आपल्या कुटुंबाला वडील रिटायर झाल्यानंतर खरी जबाबदारी गुलाब आणि मनोहरवर होती. त्यांनी तो चांगल्या पद्धतीने पार पाडली. मुलींची लग्न चांगल्या ठिकाणी केली, कुठेही काही कमी पडू दिलं नाही. अशा पद्धतीनं आपला घर संसार चांगला केला. आता या पुढच्या संसारासाठी गुलाबनी आणि मनोहरनी बाहेरच्या देशात जायचा एकदा तरी प्लॅन करावा. तुमच्याकडे तेवढं आहे आणि तुम्ही ते करू शकता, तरी कुठेतरी चार पाच दिवस जाऊन या, तर खऱ्या अर्थाने तुमच्या मुलींना आनंद होईल, जावयांना आनंद होईल. जेवढे दिवस आपले जे काही कमावलं त्याचं एक चीज या ठिकाणी होईल. आपण मुरबाड शहापूर मंडळाला अतिशय चांगल्या पद्धतीनं सहकार्य केलेलं आहे आणि प्रत्येकाला हवं असं वाटणारी ही दोन्ही माणसं आपल्यामध्ये आहेत, आपल्या समाजामध्ये आहेत, याचा आपल्याला अभिमान आहे. आपण असंच लोकांची सेवा करत राहावी. आम्हाला या ठिकाणी बोलवलं आणि आपल्या सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमामध्ये सहभागी करून घेतलं, त्याबद्दल तुम्हाला मी हार्दिक शुभेच्छा देतो. आणि यापुढं परमेश्वर तुम्हाला अतिशय चांगलं आयुष्य जगण्याकरता ताकद देवो अशी परमेश्वराला प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खंडागळे साहेब हे रिटायर झालेले आहेत. त्यांच्या पुढील जीवन सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावं ही शिवचरणी प्रार्थना करतो आणि इथं थांबतो.
माझे पती यांनी जेव्हा मला लग्न करून आणले तेव्हा त्यांना म्हणजे कामाला लागलेले नुकतंच तीन वर्ष, मी अज्ञान म्हणजे एकोणीस वर्षाची. पण जेव्हा जेव्हा मला चूक झाली तेव्हा तेव्हा आधार देण्याचं काम माझ्या मिस्टरांनी केलं. जेव्हा जेव्हा त्यांना कामाची वेळ आली तेव्हा आधार द्यायचं काम मी केलं. पस्तीस वर्षाच्या कामामध्ये त्यांनी कधीही मला असं आठवून दिलं नाही का मी तुझा नवरा आहे, मी असं रुबाब दाखवेल, कधीही केलेलं नाही. आज सुख समृद्धीने निवृत्त झालेले आहेत. पण खरं बोलायचं झालं तर आमच्या आई सीताबाई खंडागळे आणि सासरे माझे परशुराम खंडागळे यांनी जी तटस्थाने मेहनत घेतलेली होती मुलासाठी, ते खरंच आपले सुदैव नाहीये, दुर्दैव आहेत का ते आपले आज इथे नाहीये. ही दुःखाची पण गोष्ट तेवढीच आहे. आईने तीन तीन किलोमीटर जाऊन मुलाला शिक्षण दिलं, त्या मुलांची आज हे दिवस पाहण्याची त्यांची खरंच संधी होती, ती आज नाही.
पप्पांना तर स्पेशली कॉंग्रॅच्युलेशन्स आजच्यासाठी की ते सेवानिवृत्त झाले आहेत. पप्पांबद्दल सांगायचं तर अ, खरंच त्यांच्याकडे खूप नॉलेज आहे. म्हणजे मला आठवते की इंजिनिअरिंगच्या बुक्समध्ये सुद्धा जेवढं नॉलेज नाही, मी एक्झामच्या आधी पप्पांना विचारून जायचं की हे प्रोसेस काय आहे हे मला सांगा, आणि मग जाऊन एक्झाम दिलेली आहे मी. पप्पांच्या ह्या पूर्ण प्रवासात मम्मीचा खूप पाठिंबा आहे. आणि जसं जिजूंनी म्हणाले की असं कोणताही क्षण नव्हता की म्हणजे नसतो की पप्पा नाही नाही म्हणत. आयुष्याच्या प्रवासाची ही पहिली पायरी होती. सुरुवात केली जेव्हा फक्त आई वडिलांची साथ, नाव, संस्कार आणि काहीची शिकवणच होती. त्यात एक साथ दो-, जोडीदाराचाही येतो. एकटा एकटा असलेला हा प्रवास आता दोघांचा नवीन संसार सुरू होतो. संसाराच्या या प्रवासात तिचा ठाम पाठिंबा असतो, तिचाच नाही फक्त तर त्याचाही असतो, कारण संसार तर दोघांचाही असतो. दोघांच्या या प्रवासात अनेक प्रसंग आले आणि गेले, दोघांनीही त्यात बरोबरीने कष्ट केले. त्यातलाच हा एक प्रवास आहे. पस्तीस वर्षाच्या सरकारी नोकरी केल्यानंतर पाठी पडलेल्या या जबाबदारीच्या ओझ्यातून कुठेतरी मुक्त होत आहे. अशीच चालू राहो या दोघांचीही अटूट कहाणी तुमच्या आमच्या साक्षीने आज पुन्हा एक नवीन सुरुवात होत आहे.
पाहुण्यांना माझा नमस्कार आणि पप्पांना खूप खूप शुभेच्छा पुन्हा एकदा. पप्पांनी अं, लहानपणापासून, म्हणजे मला आठवतं आजही की मी खूप छोटी होती, म्हणजे माझ्या लेकीच्या एवढी होती, तिथून ते मला एक एक गोष्ट अशी सांगत गेले आणि मी ती गोष्ट प्रत्येक वेळेला अडॅप्ट करत गेले माझ्या आयुष्यात. आणि प्रत्येक गोष्ट किती महत्त्वाची असते आणि ती वडिलांनी सांगितलेली ती गोष्ट आपण जर खरंच आपल्या आयुष्यात अंमलात आणली तर आपलं आयुष्य किती बदलू शकतं. पप्पांचा जो प्रवास आहे तो मुलगीचा आणि वडिलांचं नातं थोडं वेगळंच असतं. पप्पा नेहमी छोट्यातली छोटी गोष्ट येऊन सांगतात आणि प्रत्येक गोष्ट अगदी मनापासून माझ्याशी शेअर करतात. किती गोष्टी मागे टाकून पुढे कसं आपण एक चांगलं पर्सन म्हणून, एक चांगलं ह्युमन म्हणून पुढे येऊन आपलं आयुष्य कसं चांगल्या पद्धतीने जगलं पाहिजे हे त्यांनी नेहमी आम्हाला शिकवलं आहे. सो thank you त्याच्यासाठी पप्पा.
ते सन्माननीय मनोहरजी खंडागळे, जे माझे सासरे, पिता तुल्य सासरे, त्यांच्या निवृत्ती सभा सत्कार संबंधी आज जम जमलेलो आहोत. एक छोटीशी कविता त्यांच्यासाठी आहे माझ्याकडे, जी विदा करंदीकरांची आहे. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस घेणाऱ्याचे हात घ्यावे. याचा अर्थ असा आहे की एखादा व्यक्ती असा असतो की जो खूप काही देत असतो समाजासाठी, प्रत्येकासाठी, मुलांसाठी, समाजासाठी. आणि ह्या ही व्यक्ती अशी आहे की त्यांनी सतत देत राहिले कोणत्या कोणत्या ह्याच्यातनं. आमचं लग्न दोन हजार एकोणीसला झालं. अं, माझे वडील लहानपणीच वारले, म्हणजे मी वडिलांना बघितलंच नाही, मी सहा पाच सहा वर्षात असतानाच वारले. त्यानंतर जर कोणी असं एक वडील म्हणून अं, एक गायडन्स बोलतो आपण, तो गेला असेल ते पप्पांनीच केला. खूप सपोर्ट. दोन हजार एकोणीस नंतर आम जे काही चुकलं ते सतत आम्हाला सांग, तुम्ही असं करू नका, हे करा. आणि कधीही त्यांच्या ह्याच्यातनं हे नव्हतं की ते सा सासरे आहेत, मी जावई, असं कधीच नाही. नेहमी असं वाटलं की ते माझे वडीलच आहेत. ह्याच प्रणाली त्यांनी सतत मला गायडन्स केला.
नमस्कार. या ठिकाणी सर्व उपस्थित अ, नातेवाईक आणि मित्रमंडळी, तसेच अ, आपण या ठिकाणी माझा सत्कार समारंभ, निवृत्तीनंतर झालेले सत्कार समारंभासाठी उपस्थित राहिलेत, त्याबद्दल तुमचे सर्वांचे मी आभार मानतो आणि असंच सहकार्य सतत राहू द्या ही इच्छा प्रकट करतो. Thank you.